नमस्कार मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी भव्यदिव्य bailgada शर्यत ओपनचं मैदान पार पडणार आहे. खासदार केसरी भव्यदिव्य bailgada शर्यत ओपन मैदान, वार शनिवार. मंडळी, मैदानाचं ठिकाण चौधरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी खासदार केसरी भव्यदिव्य ओपन bailgada शर्यत मैदान संपन्न होणार आहे. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक बक्षीस 1 लाख, 2चं 75, 3चं 51, 4चं 31 आणि इतरही नामांकित बक्षिसं खासदार केसरी या मैदानामध्ये आहे. तर मंडळी, या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले संपूर्ण टॉप नामांकित नंदी आपल्याला पाळताना दिसणार आहे. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत सर्व टॉप नामांकित नंदीचे संभावित पेरे. म्हणजेच मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून जे पेरे सांगेन ते पेरे नक्कीच 90 किंवा 95% हे खरेच ठरतील. तर बघूया येणाऱ्या खासदार केसऱ्या मैदानामधील संभावित सर्व टॉप नामांकित नंदीचे पेरे. तर चला मग. तर मंडळी, प्रथमतः आपला सर्वांचा लाडका व चालू सीझनमध्ये बरेचसे टॉपच्या मैदाना गाजविले असा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. तर बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आपल्याला येणाऱ्या खासदार केसरी मैदानामध्ये पाहताना दिसू शकतो कॉकटेल उर्फ सुंदरसोबत. कॉकटेल उर्फ सुंदर आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आपल्याला येणाऱ्या खासदार केसरी मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसू शकते. तर मंडळी, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा लखन, छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि हिंद केसरी तेजा, तेजा आणि लखन आपल्याला येणाऱ्या खासदार केसरी मैदानामध्ये एकत्र पाळताना दिसू शकते. तर मंडळी, त्यानंतर हरेन म्हणून बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे असा सातारा एक्सप्रेस बालमा, सातारा एक्सप्रेस बालमा येणाऱ्या खासदार केसरी मैदानामध्ये माझ्या माहितीनुसार व संभावित पेरा असू शकतो बिंजोडचा बेतच बादशाह राहुलभाई पाटील यांचा mathur 1001, mathur 1001 आणि हरिण म्हणून त्याची बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे असा सातारा एक्सप्रेस बालमा आपल्याला येणाऱ्या खासदार केसरी मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसू शकते. बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी लाखो दिलोकी धडकन आणि नवम हिंद केसरी bakasur चा पेहरा खासदार केसरी मैदानामध्ये नक्की कोणासोबत आहे? तर मंडळी, नवम हिंद केसरी bakasur चा पेहरा हा असू शकतो. संभावित पेहरा म्हणजेच रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंद केसरी सर्जासोबत. हिंद केसरी सर्जा आणि हिंद केसरी bakasur आपल्याला येणाऱ्या खासदार केसरी मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसू शकते. संभावित पेहरा मी तुम्हाला हा व्हिडिओच्या माध्यमातून सांगितला. तर मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका आदतमध्येच बरेचसे टॉपच्या मैदानात गाजवले असा पिस्टन 2211. तर पिस्टन 2211चा पेहरा असू शकतो कळंबीच्या शंभूबरोबर. शंभू आणि पिस्टन 2211 आपल्याला येणाऱ्या खासदार केसरी मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसू शकते. तर मंडळी, त्यानंतर थारचा मानकरी, मान भारत केसरीचा मानकरी असा हरण्या 622, हरण्या 622चा पेहरा असू शकतो तेजा 2052 बरोबर. तेजा 2052 आणि हरण्या 622 आपल्याला येणाऱ्या खासदार केसरी मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसू शकते. तर मंडळी, त्यानंतर अर्जुन, अर्जुनचा पेहरा असू शकतो पाखऱ्याबरोबर. पाखऱ्या आणि अर्जुन आपल्याला येणाऱ्या खासदार केसरी मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसू शकते. तर मंडळी, त्यानंतर बॉस, बॉस म्हणून बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे असा सप्तहिंद केसरी सुंदर, सुंदरचा पेहरा असू शकतो सुंदर 101, सुंदर 101 आणि बॉस आपल्याला येणाऱ्या खासदार केसरी मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसू शकते. तर मंडळी, मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून हे संभावित पेरे सांगितले, यापैकी 90 किंवा 95% हे पेरे माझे खरेच ठरतील. तर मंडळी, व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा आणि ह्यापैकी नक्कीच हे जर जबरदस्त पेरे येणाऱ्या खासदार केसरी मैदानामध्ये एकत्र पळाले ना, नक्कीच आपल्याला हे सर्व टॉप नामांकित नंदी गुलालामध्ये 100% दिसतील. तर व्हिडिओबद्दल तुमचं मत कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा. शरद शौकीन bailgada प्रेमी यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.